हाय हॅलो नमस्कार, मी भूमी पांढरे, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, बाबा गेलते रात्री त्या टोळीला, तर तिकडून आईने काय काय दिले दाखवते तुम्हाला. भला उकाडा आहे, कारण खूप उकडते, ऊन भरपूर पडले, ते तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. घाम पण भरपूर येते. लाईट नाही, मी चालू करायला लाईट गेली. चला तुम्हाला दाखवते आणि किती भरपूर असं काय काय बाजार वगैरे काय काय दिले, तर चला बघूया. ह्या दिल्यात एवढ्या शेवग्याच्या शेंगा, कारण इथं आमटीची एवढं टेन्शन येते ना मला, लय वैताग येतो. एक मोळीच दिली आहे ना, आता आठवडाभर तर बघायला नकोच. आमटी वगैरे करा येते त्याची. आणि बाजार पण दिला त्याने. आणि खायला काय दिले बघा, तर ह्या शेवग्याच्या घाऱ्या दिल्या. हो बाळा, थांब थांब थांब, नको ते तुझ्या मांडीवर नको, तिकडं माझ्याकडे दे, मी ठेवते दे. ओस कुठं? माझ्याकडे एवढ्या. तर आईने काय दिले बघा खायला, तर ह्या दिल्या शेजूकच्या घाऱ्या गोड, एवढ्या दिल्यात. बाळा ते साईडला ठेव, इथं इथंच राहू दे, असे ठेव खाली. उकडायला आले भरपूर. हे 1 किलो पोहे दिलेत मुलांसाठी. बाजार आहे तिकडूनच करून दिले मला. परत फोन करून सांगितलं होतं ना, मग इथं मला जायला होतच नाही मुलात नाही. 1 किलो शेंगदाण, 2 कपड्याचे साबण, 1 किलो तेल, अर्धा किलोचा निर्माण होता म्हणून दादाचे 4 पाकिट दिला. आणायचं इथं बघून. अर्धा किलो मटकीची डाळ दिली. एक भांड्याचं साबण मला लागत नाही, कारण मी भांडी साबणा नाही घासत, पण असू देत आता दिले आहे ना. आणि बघा 2 किलो साखर. एवढा बाजार आहे ना तिकडून दिला करून, कारण मी सांगितलं होतं तिला मला बाजार नाही, बाजार करून द्या. आणि 2 दिवस झालं मला जायचं होईना बाजारला. हरिपूरचा होता, परत जयसिंगपूरचा रविवारी होता, सोमवारी पण नाही जायचं झालं. म्हटली शेंगा पण आहेत म्हणले दे बाय, म्हटलं लावून, कारण का सगळ्याच कशाचं मला टेन्शन येत नाही, पण आमटीचं, कारण आमटी भरपूर लागते. आणि बटाट्याची तर दररोज खाऊन खाऊन कंटाळा येतो. आणि नॉनव्हेज खायचं म्हटलं तर बाबा माळकरी आहेत, मग त्यांना वेगळं आम्हाला वेगळं म्हणल्यावर नकोच वाटतं ते खायलाच. आम्ही जास्त करून तर बाबा असल्यामुळे नाही खात नॉनव्हेज. रात्री आणली अंडी, कधी तर असतं असं महिन्यातनं वगैरे. आणि बाबा पुनवीला जातात ना, त्यावेळेला बाबा नसल्यावरच आम्ही नॉनव्हेज करतो, नाहीतर अजिबात नॉनव्हेज करत नाही. व्हेजच असतं सगळं. तर चला आता कपडे धुवायचे मला भरपूर कपडे, कारण निरमा काहीच नव्हता, साबण पण नव्हतं, म्हणून मी धुलीच नाहीत कपडे. आता जाते कपडे धुवून येते, नदीला जाते, मुलाला आज घेऊनच जायला लागल. चला जाते आता. एवढ्या शेवग्याच्या शेंगा आणल्यात, ठेवते व्यवस्थित ठेवते, तर ओरडतात इकडं तिकडं मुलं आहेत टाकतात म्हणून मलाच ओरडतात सगळे. व्यवस्थित ठेवायचं.
तर इकडे बघू शकता तुम्ही, मी टॅमॅटो वगैरे हे म्हणजे जरा टॅमॅटो नासलेले आहेत पिशवीत भरून ठेवल्यामुळं ना, त्याच्यामुळं. आणि मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मी टॅमॅटो पिशवीत भरून ठेवलेले, आईनं दिलेले मार्केटमधून आणलेले ती, पण ती बहुतेक कशाचं इन्फेक्शन काय की त्याच्यामुळं ती एक थोडे टॅमॅटो नासल्यात. म्हणून मी आता त्या बकेट दोन मोकळ्या त्या पिठाला केलत्या, पण पीठ काय बसत नाही, कारण भरपूर पीठ लागतं आम्हाला ना, त्याच्यामुळं मी पीठ काय त्याच्यामध्ये ओतत नाही. म्हणून म्हटलं चला टॅमॅटो ठेवून असं मोकळ्या हवेला ठेवायचं, जेणेकरून त्या नासणार नाही आहेत. आणि त्याच वेळेला अण्णा आलता, त्याच्यासोबत गप्पा मारत होते, तो नाही आला व्हिडिओमध्ये मी, कारण व्हिडिओ हे कॅमेरा एक पारडी पालती घालून त्याच्यानंतर एक भरणी ठेवून त्याला स्टँड बनवून त्याचा स्टँड बनवते आणि मग मोबाईल सेट करते तिथे, मग व्हिडिओ बनवते. मग तो काय तिथे बसला होता, मोबाईलच्या मागे बसला होता, तो जेवण करत होता. त्याला त्या घाऱ्या दिल्या आईने दिलेल्या, म्हणजे मोठ्या रव्याच्या छोट्या छोट्या घाऱ्या केलेल्या आईनं, त्या मला दिलेली तिनं, त्या तिला दिल्या. इकडे बघू शकता तुम्ही एवढे टोमॅटो आहेत आणि सगळा बाजार मी ना आता हा बाजार पेटीमध्ये ठेवते, कारण बरा पडतो ना मला पेटीमध्ये ठेवल्यानंतर घ्यायलासुद्धा. हे 1 किलोचं पोहेचं पाकीट वगैरे दिलेलं आईनं. सगळा असा बाजार व्यवस्थित सेट करून पेटीमध्ये ठेवला ना मला बरं पडतं घ्यायला वगैरे. आणि वरती ठेवलं ना सगळा पसारा होतो ना, म्हणून सगळं व्यवस्थित पेटीत ठेवते बघा. सगळं म्हणजे सगळंच काहीच ठेवत नाही. आईने दिलेला सगळा बाजार, 2 किलो साखर, 1 किलो तेल, शेंगदाणा वगैरे ते मागे मी तुम्हाला दाखवलेच आहे. आणि जे काय लागते ते मग आणायचं इथूनच, जिनं जेवढं जेवढं महत्त्वाचं लागते तेवढं तर दिलं. डाळी नव्हत्या वाटतं दुकानमध्ये, डाळी दिल्या नाहीत, डाळी बघूया आणायला लावणार आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडलाच तर लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तर खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय, जय बाळूमामा.